दाभाडा येथे श्री संत महादेव बाबा यांची जयंती महोत्सवाचं आयोजन. दाभाडा येथून जवळच असलेल्या ग्राम दाभाडा येथे श्री संत महादेव बाबा यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आले होते. या जयंती महोत्सवाचं आयोजन एकवीस ते अठ्ठावीस जानेवारी पर्यंत करण्यात आले आहे. बुधवारला श्रीचा अभिषेक व तीर्थस्थापना निखिल ढोले, राम, राम रमेशराव ठाकरे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी गोपाल भूत, रमेश चांडक, हरिभाऊ हरणे, नितीन टाले, गुणवंत सावलकर, विठ्ठलराव काठोळे यांच्या उपस्थितीत होणार आहे. श्रीचा अभिषेक स्थापन होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या जयंती महोत्सवामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेले आहे. सकाळी चार ते पाच ग्रामसफाई, अभिषेक व महापूजा, सामुदायिक ध्यान मार्गदर्शन, रामधून या विषयावर मार्गदर्शन, भागवत प्रवचन, ग्रामगीता पारायण, विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रम, हरिपाठ, सामुदायिक प्रार्थना, मार्गदर्शन, भागवत प्रवचन अशा या दैनंदिन कार्यक्रमाचं आयोजन केले गेले आहे. महिलांमध्ये जागृती व्हावी यामुळे महिला मार्गदर्शन मेळावा तसेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा, तसेच विविध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, राष्ट्रीय कीर्तन आदींचे आयोजन यामध्ये केल्या गेले आहे. या जयंती महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी श्रीच्या पालखीची शोभायात्रा मोठ्या प्रमाणात निघते. या कार्यक्रमाला संपूर्ण परिसरांमधून नागरिक गर्दी करत असते. सोबतच गोपाल काल्याचे कीर्तन सुद्धा या जयंती महोत्सवामध्ये आयोजन केले आहे. तरी सर्व जास्तीत जास्त भाविकांनी या जयंती महोत्सवाला उपस्थित राहण्याचं आवाहन महादेव बाबा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी अतुल टाले, जिल्हा प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.